नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण LokOS ॲप्लिकेशनमध्ये आयडी कसा लॉग इन करायचा ते शिकू. मी क्लिक करत आहे. येथे आपण दोन प्रकारचे टॅब पाहू. पहिली गोष्ट म्हणजे सुरुवात करा. आयडी येथून लॉग इन करावा लागेल. खाली तुम्हाला जॉईन now button दिसेल. सोमवार ते शुक्रवार झूम कॉल आहे, ज्यामध्ये बुककीपर त्यांच्या समस्या दाखवू शकतात. तांत्रिक टीम ते सोडवेल. तर तुम्ही बारा वाजल्यापासून या कॉलमध्ये सामील होऊ शकता. तुम्ही येथून भाषा निवडू शकता. येथे इंग्रजी आपोआप निवडली जाते. यासह तुम्ही तुमची स्थानिक भाषा निवडू शकता. म्हणून तुमची स्थानिक भाषा कोणतीही असो, तुम्ही ती निवडू शकता. मला हिंदीचे चांगले ज्ञान आहे. मी हिंदी घेऊन जाईन. मी हिंदीवर क्लिक केले आणि नंतर सबमिटवर क्लिक केले. आपण हो निवडून पुढे जाऊ. तुम्हाला हवे असलेले सर्व प्रकारचे टॅब दिसतील. S H G bookkeeper, W O bookkeeper, W O S H G transaction approver, C L F bookkeeper, C L F S H G transaction approver, C R P. आता तुम्हाला कोणता रोल आयडी लॉग इन करायचा आहे ते निवडावे लागेल. आता मी एस एच जी बुककीपरवर क्लिक करेन, कारण मला एस एच जी बुककीपर मध्ये लॉग इन करावे लागेल. येथे तुम्हाला वापरकर्ता नाव टाईप करावे लागेल. माझे वापरकर्ता नाव एच आर अंडरस्कोर अंडरस्कोर सुनीता आहे. तुमचे वापरकर्ता नाव जे काही आहे ते एच पी टाईप करा. तुम्ही वापरकर्ता नाव कॉपी करू शकता. जर तुमचा default password username O S AdWords two thousand and twenty thousand सारखा असेल, तर येथे एक I icon दिला आहे. पासवर्ड टाकताना कोणतीही चूक होऊ नये म्हणून तुम्ही या आयकॉनवर क्लिक करून तुमचा पासवर्ड पाहू शकता. आपण साइन इन वर क्लिक करताच आपला आयडी लॉग इन होईल. येथे आपण पिन जनरेट करू. आपण लक्षात ठेवू शकतो असा पिन आणि आपल्याला पुन्हा पुन्हा आपला आयडी लॉग इन करण्याची आवश्यकता राहणार नाही. आम्ही आमच्या आयडीमध्ये त्याच पिनने वारंवार लॉग इन करत राहू. मी माझा पिन तयार केला आहे. तुम्ही कोणतेही खाते तयार कराल, तुम्हाला तुमचा स्वतःचा पिन देखील तयार करावा लागेल. येथे तुम्हाला पिन टाकावा लागेल आणि तोच पिन खाली कन्फर्म करावा लागेल. आपण जनरेटवर क्लिक करू. आमचा आयडी लॉग इन झाला आहे.